मित्रांनो, मी तन्मय आजच्या एका नवीन व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघू शकता, मी ऑर्गॅनिक पद्धतीने शेवगा घेतलेला आहे. याच्यातही व्हिडिओ टाकलेले आहे शेवग्याची वगैरे कसे. या परत एक व्हिडिओ करायचा शेवग्याचा. आता शेवगा माझा वजनानं वाकून राहिला, झाडही मोडल्यासारखे होऊन राहिले. पाहू शकता, हे झाड पाहू शकता, एक शेवग्या झाड माझं, त्याला किती शेवगा असेल कमीत कमी किती प्रकार, किती शेवगा लागला, हा पूर्ण भरल्याचाच जमा आहे. अशा प्रकारे शेंग जाड जाड भरलेली आहे. कमीत कमी म्हणजे एका बघ आपण सुतईनं बांधलेलं आहे. इथं वजन जास्त झाल्यामुळे सुतई बघा, सुतईचा उपयोग केलेला आहे, शेंगा भरलेल्या आहे. बघा, आपण इथं सुतईचा उपयोग केला आहे. पहा, इथं कैची दिलेली आहे दोन बासायची. परत हे बघू शकता, हे बघा, कैची दिलेली आहे बासाची. हा बास सुद्धा वजनानं मोडलेला आहे. इथं परत आपण कैची दिलेली आहे बासाची, पाहू शकता. शेंगा भरल्यामुळे वजनही जास्त आलेलं आहे झाडावर, त्याच्यामुळे हे पूर्ण आपण कमीत कमी माझा आतापर्यंत 5 तोडे झालेले आहे. पाच तोडे झाले. कमीत कमी माझा एक तोडा जो राहतो रोजचा, रोज आपण एक तोडा करतो, म्हणजे एकावेळी तोडा करतो आपण. एवढ्या झाड कमीत कमी शेंग जास्तीत जास्त तोडण्याचा. एका तोड्यात आपण तोडतो 30 ते 35 किलो शेंगा एक तोडा. म्हणजे जर आपण रोज तुम्ही जर 2 दिवस जर तोडला तर 2 दिवसात धरून घ्या, 35 प्लस 35 किती होतात? समजा आपण 30 किलो धरले, रोजचे आपण 30 किलो नेतो, समजा एक रोज 30 किलो, 2 दिवस आपण 60 किलो टाकतो. 2 दिवसाचे मिळून 60 किलो झाले, 3 दिवसाचे मिळून 90 किलो झाले. असं आपण शेवगा नेऊन आलेला आहे. रोजचं आपला 30 किलो कमीत कमी चालले, जास्ती जाते कधी कधी, असं काही नाही. पण सांगून आलो तुम्हाला 30 किलो आपण शेवगा रोजचा देतो आहे मार्केटला. मार्केटला जो भाव चालू आहे जास्ती आपल्या 50 रुपये कमीत हे बघ, जास्तीत जास्त आपला 60 रुपये 70 रुपये असंही गेलेलं आहे. आता सध्या आपला 50 रुपयापर्यंत चाललेलं आहे. आपण ते सोडून देऊ, आपण 50च भाव देऊ, तरी आपल्याला शेवगा पडून आला आहे. कमीत कमी 25 ते 25 एक झाडं आपले शेवगा हे पाहू शकता. पाहू शेवगा हा वजनानं पूर्ण वाकलेला आहे, पाहू शकता. ह्या पूर्ण शेंगा परिपक्व झालेल्या आहे आणि याच्यात अजून 10%चा माल शिल्लक राहील, कारण की हे पाहू शकता अजूनही फुलोरा येऊनच राहिलेलं आहे. तिथे सुद्धा अजून सर्व झाडाला फुलोरा आहे अजूनही. आपला दुसराही प्लॉट आहे, आपण दुसऱ्याही प्लॉटचा व्हिडिओ येईलच तो. आता यावर्षी आपण लागवड केलेली आहे, जास्त महिने झाले. टिश्यू कल्चर हे सर्व रोपं आहे शेवग्याची, त्याची आपण लागवड केलेली आहे. जो दुसरा प्लॉट तो माझं घरचं घरी झाड, माझ्या दुसऱ्या वावरात झाड आहे, त्या ह्याच्यामध्ये हे लागवड केली आहे. इकडे जो प्लॉट आहे त्या शेंगाईपासून आपण बी तयार करून रोपायची लागवड केली आहे. तसा आपला हा प्लॉट आहे शेवग्याचा, पाहू शकता. हे झाडं पाहू शकता, काही काही झाडं. अशा प्रकारे आपल्या शेवग्याचा प्लॉट अजूनही शेवगा आहेच. आणि याच्यात आपण आंतरपीक म्हणून कोबी लावलेली आहे. हे जे तण हे बघा, आंतरपीक आपलं पत्ता कोबी, फुलकोबी दोन्ही आपल्या याच्यात प्लॉट आहे.
ह्या झाडाला शेवगासुद्धा पाहू शकता, किती घोसचे घोस आहे पाहू शकता. हे बघा कशा प्रकारे शेवगा आहे ह्याच्यात. व्हिडिओमध्ये दिसत असेल तर पूर्ण शेवग्याचा आपला प्लॉट आहे. कमीत कमी 25 झाडं आपल्या शेवग्याचे. पण रेग्युलर जर आपण 30 किलो नेऊन आता हप्त्याला धरून का किती होते काय होते, तर तुम्ही हिशोब लावा आणि मला कमेंट करा किती होते काय होते, किती रोजचा तोडा होऊन राहिला काय होऊन राहिला. तुम्ही करू शकता 50 गुणिले 30ही करू शकता, असं काही नाही. हे बघू शकता, तुम्हाला बुडातलं हे बघा, आता फांटी वाकलेली आहे वजनानं पाहू शकता. त्याच्यावर भार किती असेल, याच्यावर कमीत कमी 1 किलो शेवगा आहे. प्रत्येक फांटीवर 1-1 किलो शेवगा तरी मिळून आलेला आहे. म्हणजे एका तोड्यात आपला 30 किलो झाला म्हणजे आपल्या हे बघा कोबीसुद्धा आंतरपीक आहे बघा. जांबाची लागवड केली आपण, याची आता कटिंग करू काही दिवसात. पूर्ण आपल्या ऑर्गॅनिक पद्धतीने शेवग्याचा प्लॉट वगैरे तुम्हाला दाखवून हे बघू शकता. शेवगा पूर्ण वजन हे बघा, वजनाने शेवगा बघू शकता, झाडं पाहू शकता, वजनानं पूर्ण शेवगा प्लॉट वाकून आलेला आहे. तू याच्याबद्दल पूर्ण माहिती देऊनच तुम्हाला कशी लागवड केली काय केली. दोन झाडातल्या आपण 10 फूट ठेवले आणि दोन झाडातले म्हणजे तासात जे एक तास जे लावतो आपण शेवग्याचं, तासाइथलं अंतर 10 फूट आणि दोन झाडातलं अंतर ते तासाइथलं अंतर आपण 10 फूट असंही 10 फूट ठेवलेलं आहे, काही काही आपण 15 फूट ठेवलेलं आहे. त्या कारण की आपलं शेडनेट आहे, शेडनेटमुळे आपण अंतर कमी जास्त घेतलेलं आहे. आणि हा पूर्ण आपला ऑर्गॅनिक याचा प्लॉट आहे शेवग्याचा. याला अजून कोणचं आपण रासायनिक फवारणीसुद्धा दिलेली नाही आहे. आणि याचा आपण आता बहर गेला, शेवगा तोडणी झाली, याचा जो पाला राहतो पाल्याचा आपण उपयोग करणार आहोत. पाल्यापासून आपण हे याचं हे चूर्ण वगैरे बनते, आपण शेवग्याचा पाला राहतो त्यामुळे मोरिंगा पावडर झालं, त्याची साल कामी येते शेवग्याची सुद्धा आपण याचा सालीचा उपयोग करणार आहोत. शेवग्याच्या सालीचा पावडरमध्ये बघू शकतो. आपला प्लॉट अजून एक दुसऱ्या साईडला आपले झाड आहे, तिथे आपला तोडा चालतो. प्रत्येक झाडाला 4-5 हजार शेंगा आहे. प्रत्येक झाडाला 5000 शेंगाच्या हिशोबाने तुम्ही हिशोब लावा. एका झाडाला 5000 शेंगा, तर बाकी झाडाला किती शेंगा असेल हिशोब लावा, मला कमेंट करा. शेवग्याची लागवड कशी करायची, काय कशी करायची, खत कोणतं येतं काय येतं. याला आपण कोणतंच रासायनिक खत फवारणी वगैरे काही दिले नाही. पूर्ण फक्त आपण याला ड्रीपद्वारे पाणी देतो, बाकी काहीच नाही. आता कोबी लावले आपण, सुरुवातीला आपण हे रेन पाईप लावून आपण ओललेलं आहे, त्यामुळे याला कोणतंच पाणी दिलेलं नाही आहे. अशा प्रकारे शेवगा आलेला आहे.
ना कोणतं पेस्टिसाईड, ना कोणतं कोराझन, ना केम, ना प्रोक्लेम, ना काही युरिया, ना DAP, कोणतंच खत आपण देत नाही. पूर्ण ऑर्गॅनिक घेऊन आलेलं आहे. आणि आपला जो शेवगा आपण मार्केटमध्ये आज नेला तर नेल्याबरोबर 10 ते 15 मिनिट आपला शेवगा गायब होतो. 10 ते 15 मिनिटं पूर्ण शेवगा आपला गायब होऊन जातो, राहतच नाही शेवगा त्या तिथं मार्केटमध्ये. म्हणून आपल्या शेवगा रोजची डिमांड आहे. आजही आपले तोडलेले, अजून आपण काटा केलेले नाही आहे. आता आपण सध्या 3 कॅरेट तोडले, म्हणजे 3 कॅरेट जवळजवळ आपलं भरतो 35 किलोच्या जवळजवळ 3 कॅरेटचं वजन भरते. 3 कॅरेट वजन 35 किलो, म्हणजे कमीत कमी 3 कॅरेट जर आपण तोडले रोजचे तर 35, एक तिन्ही कॅरेटमधून 35 किलो वजन राहते शेवग्याचं. आणि आपण काय करतो, 1-1 किलोचे बंच करतो. बंच म्हणजे कसे, आपण काट्यावर आपण मोजतो, रबर लावून त्याला 1-1 किलोचे बंच करतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच, याला टाकेलच. जर तुम्हाला शेवगाबद्दल माहिती आवडली असेल, कृपया करून लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मग आता तुम्हाला जांबाचे झाडं दाखवतो. हे टिश्यू कल्चर झाड आहे. मागच्या वर्षी आपण लागवड केली होती. फक्त आता एक वर्ष कंप्लीट आहे, दुसरं वर्ष चालू आहे. हे पाहू शकता ब्रँड, हे पाहू शकता. हे आता त्याला जांभं धरून आलेली आहे. हे पाहू शकता, जांभं धरून आलेली आहे. प्रत्येक झाड आपल्याला चार पाच, चार पाच, पाच सहा, पाच सहा आपल्याला पाहू शकता. अशा प्रकारे हे आहे, बी आहे. हे बघा, फळ धरायला सुरुवात झालेली आहे. असाच तुम्हाला नवीन जो शेवगा लागवड केली यावर्षी त्याचाही व्हिडिओ दिलेलाच आहे. त्याच्याबद्दल माहिती, त्याची ग्रोथ कशी आहे, काय आहे. त्यालासुद्धा शेंगा लागलेल्या. तो 7 महिने बरोबर, त्याला फक्त 7 महिने कंप्लीट झाले त्या प्लॉटला. त्या प्लॉटला आपल्याला 7 महिने कंप्लीट, त्यालाही सुद्धा शेंगा पण कमी आहे, बहर कमी आहे शेंगाचा. म्हणजे प्रत्येकाला दोन चार, दोन चार शेंगा. दुरून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. पूर्ण असंच आपल्या शेवगाचा प्लॉट हा पाहू शकतो, शेवटले शेवगाचा प्लॉट. हा जो प्लॉट आहे आपण वजनानं मोडून सुद्धा राहिलेला आहे. हे आपण शेवग्यात आंतरपीक म्हणून एक तास लावलेला आपण जांबाचं पूर्ण. जांबाचा फळ धरण्याच्या अवस्थेत आहे, बारीक बारीक फळं आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अजून अजून नवीन नवीन माहिती मिळेल या पिकाबद्दल.